कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहार पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी DCM ते CM आंदोलनाची घोषणा केली आहे. 2 जूनला अजित पवारांच्या घरासमोर अर्थसंकल्प वाचणार असून पुढे राज्यातील इतर मंत्र्यांच्या घरासमोरही आंदोलन छेडण्यात येणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी अद्यापही न झाल्याने संतप्त झालेले प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी आता सरकारविरोधात थेट आक्रमक आंदोलन छेडण्याची घोषणा केली आहे. DCM ते CM अशी मोहीम त्यांनी हाती घेतली असून 2 जून रोजी अजित पवार यांच्या बारामती येथील निवासस्थानासमोर अर्थसंकल्प वाचन आंदोलन करण्यात येणार आहे. यावेळी कडूंनी पत्रकार परिषदेत बोलताना सरकारवर तिखट शब्दात टीका केली. त्यांनी विचारलं, ज्यांच्यामुळे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या त्यांची घरे पाडणार का? कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदान न देणाऱ्या सरकारविरोधात त्यांनी आवाज उठवला. आंदोलनाचा पुढचा टप्पा अजित पवारांनंतर पंकजा मुंडे, बाळासाहेब पाटील आणि संजय राठोड यांच्या घरासमोर होणार आहे. कर्जमाफी न झाल्यास 7 जुलैपासून अमरावती जिल्ह्यातील गुरुकुंज मोझरी किंवा आपल्या जन्मगावी कुरड पूर्णा येथे आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशाराही त्यांनी दिला. भाजपने दिलेल्या कर्जमाफीचं आश्वासन राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी पूर्ण करणं ही त्यांची जबाबदारी आहे, असं म्हणत त्यांनी जोरदार टोला लगावला की शेवटी बापाचं वचन मुलालाच पूर्ण करावं लागतं. शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उघड्यावर आलेल्या या आंदोलनाचं पुढे काय होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
शेतकऱ्यांसाठी या व्यासपीठावर आले.
शेतकऱ्यासाठी कुठला पक्ष नाही, कुठली जात नाही, धर्म नाही. शेतकरी हाच आमचा धर्म आहे, हीच आमची जात आहे. त्याच्यानं हा मोर्चा कुठल्याही पक्षाचा असता तरी बच्चू कडू आला असता.